कामठी रनाळा येथील रिंगरोड पुलावर एका कामगार महिलेचा अपघातात दुर्दैवी झाला मृत्यू. कामठी शहरात असलेल्या रनाळा शिवारात कळमेश्वर रिंगरोड पुलावर महिला रस्ता ओलांडून जात असताना ट्रकच्या भरधाव ट्रेलरमुळे महिलेचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. मृतक महिलेचे नाव उमा घनश्याम शर्मा वय 55 ही गोधनी रेल्वे नागपूर येथील रहिवासी आहे. उमा या 10च्या सुमारास भिलगाव येथील ऑरेंज सिटी बिल्डरला कामाला जात असता वेळी लिहिगाववरून रिंग रोड कळमेश्वरला जात असलेल्या एका भरधाव ट्रेलरच्या धडकेमुळे उमाचा मृत्यू झाला. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून ट्रकचा शोध घेण्यासाठी टीम रवाना केलेली आहे. प्रेत उत्तरदायी तपासणीसाठी कामठी उपजिल्हा रुग्णालय इथे हलवण्यात आलेले आहे. पुढील तपास कामठी पोलीस करीत आहे.